महाड तालुक्यातील MIDC police Thane हद्दीमधून महिला आणि पुरुष बेपत्ता होण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत असून यामध्ये काही पुरुष आणि महिलांचा तपास लागला असून काही जण अद्यापही बेपत्ता आहेत. तालुक्यातील बिरवाडी भैरवनगर येथून 25 वर्षीय विवाहित महिला आपल्या दोन मुलांसह बेपत्ता झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. श्रुती अमोल राऊत असं बेपत्ता झालेल्या महिलेचं नाव असून आयुष अमोल राऊत वयवर्षे 7 आणि वीर अमोल राऊत वयवर्षे 5 असे दोन मुलं बेपत्ता झालेली आहेत. 24 नोव्हेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता श्रुती राऊत दोन मुलांसह आपल्या राहत्या घरातून कुणालाही काही न सांगता निघून गेली आहे. श्रुती हिचा पती अमोल अंकुश राऊत यांनी बेपत्ता असलेल्या पत्नी आणि मुलांचा शोध घेतला, मात्र आपली पत्नी आणि मुलं कुठेही न सापडल्यामुळे पती अमोल राऊत यानं थेट महाड MIDC police ठाणं गाठलं आणि आपली मुलं आणि पत्नी हरवले आहेत अशी तक्रार महाड MIDC police ठाण्यात दाखल केली. रंग सावळा, उंची 5 फूट, अंगाने मध्यम बांधा, चेहरा गोल, केस काळे, अंगावर पांढऱ्या रंगाचा पंजाबी ड्रेस, गळ्यात छोटं मंगळसूत्र, पायात चॉकलेटी रंगाची चप्पल, सोबत काळ्या रंगाची बॅग असं वर्णन पोलिसांनी मिसिंग तक्रारीमध्ये नमूद केलं असून महाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार राहुल मोहिते या संपूर्ण तक्रारीचा अधिक तपास करीत आहेत. बेपत्ता महिला आणि दोन मुलं जर कुणाला आढळली तर त्यांनी थेट पोलीस ठाण्यात संपर्क करावा असं आवाहन MIDC पोलिसांनी केलंय. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.